आणि आताच्या घडीची एक महत्वाची बातमी बघूयात. मंत्री Bharat Gogawale कॅबिनेटला उपस्थित राहणार नाहीत का, असा एक मोठा प्रश्न आता निर्माण झालाय. आणि अर्थातच कारण आहे Raigad ध्वजारोहणावरनं मानापमान जे सुरू आहे त्याच्यातनं शिवसेनेत नाराजी आहे का, असाच यामागचा मोठा प्रश्न आहे. यंदाही Gogawaleंना ध्वजारोहणाची संधी नाहीच आता स्पष्ट होतंय आणि कालच्या यादीत Aditi Tatkareंचंच नाव आहे, त्यामुळे शिवसेनेत पुन्हा एकदा नाराजीची लाट उसळली आहे अशी चर्चा आहे. आणि आता याच पार्श्वभूमीवर आज होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला मंत्री Bharat Gogawale उपस्थित राहणार नाहीत का काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. आपले प्रतिनिधी सूरज सावंत आपल्याला याबद्दल अधिक माहिती देतील. सूरज, नक्की Bharat Gogawale उपस्थित राहणार नाहीत अशी चिन्ह आहेत का, असे संकेत आहेत का?
पूर्वी नक्कीच ज्यावेळी आम्ही मंत्री Bharat Gogawale यांच्याशी संपर्क साधला असता कौटुंबिक कारणांमुळे आपण मुंबई बाहेर आहोत आणि आज कॅबिनेटला उपस्थित राहणार नसल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. खरं तर Raigadच्या एकूणच पालकमंत्री पदावरून आपण पाहिलं तर शिवसेनेचे आमदार आणि मंत्री Bharat Gogawale आग्रही आहेत आणि असं असताना देखील कुठेतरी मागच्या वेळी देखील आपण पाहिलं तर 15 ऑगस्टचा जो जिल्हाधिकारी कार्यालयातील जो ध्वजारोहण होता त्या ठिकाणी Aditi Tatkareंचं नाव हे देण्यात आलं होतं आणि मात्र यावेळी देखील संधी मिळेल अशी अपेक्षा असताना देखील Aditi Tatkare यांचं नाव हे काल घोषित करण्यात आलेलं आहे. खरं तर याआधी देखील uday samant यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं की 15 ऑगस्टला आम्हाला ध्वजारोहण करताना Bharat Gogawale यांना पाहायचं आणि सूत संकेत दिले होते पालकमंत्री हे Bharat Gogawale होतील म्हणून. तिथल्या आमदार जे आहेत Shiv Sena आणि भाजप यांची देखील इच्छा आहे की Gogawale यांनी पालकमंत्री व्हावं. मात्र असं असताना देखील पुन्हा एकदा Aditi Tatkare यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार असल्यामुळे कुठेतरी आता नाराजी ही शिवसेनेत पाहायला मिळते. त्यामुळे कौटुंबिक कारणांमुळे जरी Bharat Gogawale हे कॅबिनेटला उपस्थित राहणार नसले तरी त्यामागे मानपानाचा जो नाराजी नाट्याचा आहे असं बोललं जात आहे.
सूरज, खरं तर हा जो पालकमंत्रीपदाचा Raigadचा मुद्दा आहे तो आता बरेच दिवस महिने सातत्याने चालू आहे, यावरनं सतत नाराजी नाट्य पाहायला मिळत असतं. परंतु आता आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही नाराजी कुठेतरी आणखीन नकारात्मकता निर्माण करणारी आहे आणि ती धोकादायक आहे असं वाटतं का?
पूर्वी नक्कीच आपण पाहिलं तर Raigad आणि Nashik ह्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये तीच परिस्थिती आहे. त्या ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची रस्सीखेच सुरू आहे, तर इकडे राष्ट्रवादी आणि शिवसेनेची रस्सीखेच सुरू आहे. एकूणच आपण पाहिलं तर या मतदारसंघात एकमेकांचे जवळपास पदाधिकारी आणि कार्यकर्ते किंवा प्रतिस्पर्धी यांना देखील प्रवेश देऊन त्या ठिकाणी एकमेकांना डिवचण्याचा प्रयत्न होत आहे आणि याचाच परिणाम हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील होताना पाहायला नक्कीच मिळेल. कारण जो वाद आहे हा टोकाचा आहे आणि या टोकाच्या वादातनं कुठेतरी mahayuti ला याचा फटका नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पाहायला मिळेल.
सूरज, त्या अनुषंगाने आता तोडग्यासाठी काही प्रयत्न होतील mahayuti तल्या महत्वाच्या वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून असं वाटतंय?
पूर्वी खरं तर या संदर्भात तीनही पक्षांमध्ये एक सूतवाच्यता राहावी यासाठी समन्वय समितीने पुढाकार घेतला होता. समन्वय समितीच्या बैठका होत आहेत, मात्र त्यातनं अद्याप तरी काही असा निष्कर्ष हा निघालेला नाहीये. मग Raigad असेल, नाशिक असेल किंवा महामंडळांचं वाटप असेल, याबाबत समन्वय समितीकडनं कुठलीही अधिकृत घोषणा समोर येऊन केली जात नाहीये. महामंडळाच्या वाटपाबाबत सांगायचं झालं तर 44, 33 आणि 23चा फॉर्म्युला ठरला होता, मात्र त्याची घोषणा कधी करणार हे विचारलं असता आम्ही लवकरच करू हीच उत्तरं मिळतात. दुसरीकडे Raigad आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत विचारलं असता लवकरच करू हीच उत्तरं या समन्वय समितीतनं निघत आहेत.
सूरज, क्षणभर तुम्हाला थांबवते.
त्यामुळे तोडगा या समन्वय
आपल्यासोबत सध्या आमदार mahendra dalvi आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. महेंद्रजी, आपलं स्वागत आहे ABP माझामध्ये. ध्वजारोहण पुन्हा एकदा aditi tatkare करणार असल्यामुळे आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला Bharat Gogawale येणार नाहीत. त्यांनी कारण दिलेलं आहे कौटुंबिक या पातळीवरचं, परंतु त्यांची नाराजी असं म्हटलं जातंय. आपली प्रतिक्रिया?
नाही, नाराजी वगैरे अजिबात नाही आहे. भरत मंत्री महोदय, भरत शेठ गोगावले आणि मी स्वतः दिल्लीमध्ये आहे. सन्माननीय खासदार आप्पा बारणे यांच्याबरोबर आरसीएफच्या संदर्भातलं एक काम होतं JP नड्डांकडे. आम्ही दोघे दिल्लीमध्ये आहोत. तर नाराजीचा प्रश्न येत नाही. आणि 8 दिवसापूर्वी आम्ही मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि त्या संदर्भात आम्ही विचारलं, त्यांनी सांगितलं की ध्वजारोहणाचा अधिकार आम्ही पालकमंत्री महोदयांना, माजी पालकमंत्री महोदयांना देतो आम्ही आदितींना, आणि त्यानंतर पालकमंत्रीपद भरत शेठना आम्ही देतो असं सांगितलं. तर असं काय नाही आहे, त्यामुळे आम्ही त्या अँगलने बघतो ते.
पण महेंद्रजी, शिवसेनेच्या अनेक नेत्यांकडनं असं सातत्याने म्हटलं जात आहे की पालकमंत्रीपद भरत गोगावलेंना मिळणार आहे, पण तशी अधिकृत घोषणा अजूनपर्यंत आलेली नाही. किंबहुना uday samant यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की आपण पुन्हा एकदा या संदर्भामध्ये विनंती करणार आहोत मुख्यमंत्र्यांना, तर ही घोषणा कधी होईल असं वाटतंय आपल्याला?
नाही, मंत्री महोदय uday samantचं मी वक्तव्य ऐकलं, तेच आमचं मत आहे. त्याच्यामध्ये कुठेही दुमत असावं असं कारण नाही आहे. कारण पहिल्यापासून पालकमंत्री घोषित झाल्यावर आम्ही त्याला स्थगिती दिली मुख्यमंत्री महोदयांकडनं, आणि 26 जानेवारी असेल 15 ऑगस्ट अधिकार त्यांना प्राप्त झाला आहे. आमची कुठेही नाराजी नाही आहे, पण Raigadचं पालकमंत्रीपद भरत शेठनाच मिळालं पाहिजे ही आमची रायगडवासियांची अपेक्षा आहे. कारण सर्वसामान्यातला एक आमदार आहेत, ते मंत्री आहेत, 4 टर्मचे हे आहेत, सिनियरिटी आहे. या सगळ्या गोष्टी बघताना मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भात योग्य निर्णय घेतील आणि रायगडवासियांना न्याय देतील.
पण यावेळेस ध्वजारोहण त्यांच्या हस्ते व्हावं असं आपल्याला वाटत नव्हतं?
नक्की वाटत होतं, भरत शेठ 4 टर्मचे आहेत, त्याच्यामुळे नक्की वाटत होतं. आणि शेवटी मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयाबरोबर ते आम्ही निश्चित आहोत. पण त्यांनी दिलेला शब्द आहे की येणाऱ्या याच्यामध्ये आम्ही भरत शेठना पालकमंत्री करणार, त्यामुळे आम्ही त्या गोष्टीची वाट पाहतो.
धन्यवाद महेंद्रजी, तुम्ही आमच्याशी सविस्तर संवाद साधला त्याबद्दल.
Thank you.
तर शिवसेनेचे आमदार mahendra dalvi आपल्याशी आता संवाद साधत होते आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की ते आणि शिवाय मंत्री Bharat Gogawale हे दिल्लीमध्ये काही कामानिमित्त असल्या कारणामुळे आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला Bharat Gogawale उपस्थित राहू शकत नाहीत आणि त्यामागे नाराजीचं कारण नाहीये. तर 15 ऑगस्टला aditi tatkare यांच्या हस्तेच ध्वजारोहण होणार आहे. राज्य सरकारकडनं याबाबत परिपत्रकही जारी करण्यात आलंय. पुन्हा एकदा Bharat Gogawale यांच्या पदरी अशा पद्धतीने निराशा पडली आहे. सत्ता स्थापनेपासून Raigad जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरनं वाद आजतागायत सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं aditi tatkare यांनाच पालकमंत्रीपद मिळावं अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी होती, तर शिवसेनेकडनं Bharat Gogawale यांनाच पालकमंत्रीपद मिळायला हवं यासाठी Shiv Sena आग्रही होती. त्यातच आता aditi tatkare यांना Raigad जिल्ह्याच्या ध्वजारोहण सोहळ्यासाठी सरकारने संधी दिली आहे, त्यामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. तर नाशिकमध्ये दादा भुसेंना डावलून गिरीश महाजनांना ध्वजारोहण करण्याची संधी मिळाली आहे, त्यामुळे शिवसेनेच्या Bharat Gogawale आणि दादा भुसेंच्या पदरी पुन्हा एकदा निराशा पडली आहे.